अशा ह्या सुंदर व्यक्तिमत्वाच्या रंजनाताई आपल्याला आणि सखोल अभ्यास करणाऱ्या, प्रत्येक गोष्ट ऐकणाऱ्या अशा ह्या आपल्या ताई आहेत. सगळ्यांनी अनम्यूट करायचं आहे आणि त्यांचे अनुभव ऐकायचे आहेत. जे अनम्यूट करतील, अनम्यूट नाही करणार त्यांना रिमूव्ह करण्यात येईल, कारण की त्यांचे अनुभव हे खूप अविस्मरणीय आहेत. हे कुठेही तुम्हाला कुठे मिळणार नाही. हे प्रत्यक्ष आलेला अनुभव आहे. चला ताई, तुम्ही सुरू करूया. मी अनम्यूट करते कारण की बाळाचा आवाज येईल.
आणि आम्ही तुम्हाला सांगूनच इथून 23 तारखेला, 24 तारखेला गेलो. खूप पाऊस होता. खूप पावसामध्ये आम्ही रेल्वे रात्री 1:30 वाजताची होती आणि महालक्ष्मीचं त्या दिवशीच आवरून ठेवून आणि नंतर निघालो. उज्जैनला गेलो. उज्जैनला बरंच ऐकलं होतं की बुवा म्हणजे दर्शन होत नाही महाकालचं हे. आणि मला शेजारचाच अनुभव होता की त्यांचं दर्शन नाही झालं, स्वतःची गाडी घेऊन वापस जाऊन आले. मी मनोमन प्रार्थना करत होते की मला दर्शन व्हायला हवं. इतकं सुंदर दर्शन झालं तिथे गेल्यावर. गेलं केलं आणि मंदिरात गेलो, इतकं सुंदर, म्हणजे इतकं असं वाटलं नाही की पूर्ण मूर्ती बघायला भेटेल असं म्हणून. आणि थांबलो पण तिथं, फक्त मोबाईलला बंदी होती त्यामुळे मला तुम्हाला ते दाखवता नाही आलं. आणि त्याच्यानंतर पण मी म्हणजे लगेच असं आपल्याला सवय लागली ना आता, thank you universe, thank you angels म्हणायची, तर लगेच तोंडातून शब्द निघाले असं की thank you, मला दर्शन झालं म्हणून. त्यानंतर आम्ही अयोध्येला पण गेलो. अयोध्येतही माझ्या बरोबर म्हणजे अक्षरशः खोटं वाटेल पण माझ्या बरोबर सतत एक फुलपाखरू होतं सतत. आणि कुठेही मला असे नंबर जे दिसले तर 777, 7077, 8000, 9000 आणि 3000 हे नंबर मला हजारात दिसले. आणि खूप असं रेल्वेत सुद्धा वाटायचं की थांबली रेल्वे की एक फुलपाखरू येऊन आणि खिडकी जवळून जायचं. एक तर माझ्या डोक्यावरून परत वापस गेलं. मला खूप आनंद झाला. आणि प्रत्येक वेळेस मला चैताली ताईची आठवण येते की मला काहीतरी यांनी आनंद देऊन गेलं, काहीतरी सांगून गेलं, तर खूप खूप मजा वाटायची. आणि मग आम्ही पशुपतीला गेलो. पशुपतीचाही रस्ता इतका अगदी केदारनाथला गेल्यासारखा चक्रा चक्राचा रस्ता होता. आणि प्रत्येक वेळेस मनात असं म्हणजे एंजलच्या बद्दल, रेकीच्या बद्दल असं म्हणजे thank you फुल असं यायचं. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही दर्शनाला जायचं, आमच्याकडे वेळ फार कमी होता. रात्री वापस येऊन परत 12-1 गाडी पकडायची होती. तर तिथे गेल्यानंतर गेटच्या समोर तर एक माणूस म्हणला की आज म्हणजे 3-5 वाजता उघडणार आहे म्हणे मंदिर, आता 3 वाजले, आता तुमचे दर्शन होणार नाही. आणि अचानक माझ्या समोर आमचे पाहुणे पण होते, पण
ताई, मोबाईल थोडासा जवळ घेऊन बोला, खरखर आवाज येतोय. थोडासा मोबाईल जवळ घेऊन बोला असं. हां.
म्हटलं की आणि बघायला लागले. तर मग मी असं न बघितल्यासारखं केलं त्यांना, आता काय सांगणार मी यांना काय बोलले तर. तर मग हा ते गेलं तर माणूस म्हटलं की आज पौर्णिमा आहे, दिवसभर.
ताई आवाज, आवाज, ताई आवाज गेलाय. तुम्ही आवाज गेलाय तुमचा. परत हा अनुभव सांगा. मोबाईल रेंजमध्ये ठेवा थोडासा.
रेंज मुळे कमी झाला असेल ते.
हा, रेंजमध्ये या, थोडंसं बाहेर या आणि मग सांगा, कारण की सगळेजण तुमचं ऐकण्यासाठी एवढे जण थांबलेत.
रेंज. हा ठीक आहे, ठीक आहे.
लगेच तर व्हिडिओ ऑफ करा आणि मग करा, कारण की रेंज कधी कधी त्याला जास्त हे होते. व्हिडिओ ऑफ करून ऐका. हा, आता सांगा.
आणि खरं ज्यावेळेस आम्ही पशुपतीला गेलो ना, तर त्यावेळेस मला ते चौकीदार म्हटला की आता 3 वाजता बंद झालेलं आहे म्हणे, आता 5 वाजता मंदिर उघडणार आहे.
आताचा अनुभव परत सांगा.
आणि आम्हाला वापस यायचं होतं. तर वापस यायचं असल्या कारणानं आता काय करा म्हणून असं विचार आला आणि लगेच असं एंजलला प्रार्थना केली की एंजल काहीतरी करतील, आम्ही इतक्या लांब येऊन वापस नाही जाणार. आणि परत बघायला लागले इकडे तिकडं, माझ्याकडे बघायला लागले. ते म्हटलं आता यांना काय सांगा, पाहुणे होते आमचे सगळे. तर मलाच म्हणजे वाटलं. आणि मध्ये गेले ना तर लगेच तिथला माणूस म्हणे आज पौर्णिमा आहे, पौर्णिमा असल्यामुळे ते चालू राहणार आहे म्हणे आज मंदिर. इतका आनंद झाला आणि इतकं सुंदर दर्शन झालं. तर इतका मोठा नंदी आहे तिथं पितळीचा, खूप मोठा नंदी आहे, मी कधीच पाहिला नाही आणि पाहायलाही भेटणार नाही, इतका मोठा नंदी आहे तो. आणि मला ते व्हिडिओ वगैरे टाकताना आले तिथं मंदिरामध्ये, मोबाईल नव्हते देत नव्हते, एक फोटो काढलेला होता, पण आपले ग्रुप असं म्हणजे लॉक राहू लागले ना दोन्ही तिन्ही पण, त्यामुळे तो फोटो नंतर पण मला टाकता नाही आला.
हम्म.
आणि त्यानंतर आम्ही याला पिठापूरला गेले. पिठापूरला तुम्हाला व्हिडिओ कॉल केला होता मी, पण तुम्ही उचलला नाही तो.
हम्म. हम्म.
अगोदर कॉल केला, नंतर व्हिडिओ कॉल केला, नंतर त्या माणसाने माझ्या हातातला मोबाईल घेऊन टाकला आणि बंद झालं ते.
हम्म. हम्म. Okay, okay.
मग काही करता नाही आलं त्याच्यानंतर. परत पाताळगंगेला गेलो, श्रीशैलमला गेलो, अयोध्येतही तसंच झालं. आणि प्रत्येक ठिकाणी एक फुलपाखरू आणि गाडीचे नंबर माझ्या बरोबर असायचे.
हम्म.
ज्यावेळेस आम्ही परतून हैदराबादहून श्रीशैलमहून हैदराबादला गेलो, हैदराबादहून वापस आलो, तर मला 3 वेळेस 3000चे आणि 7000चे नंबर असे पाच अंकात दिसले. आणि मला असं वाटलं की माझी यात्रा सफल झाली आहे, माझ्या बरोबर एंजल आहेत.
फार सुंदर.
आणि 5000 म्हणजे हजारात दिसत नव्हते, तर ते मला 33,000 असे 77, 17,000 असे दिसायचे, 77,000 वगैरे.
ओके.
ते म्हणजे 7,000 दिसायचे, तिथं 77,000 दिसायला लागले, जिथं 3,000 तिथं 33,000 दिसायला लागले.
छान.
आणि ह्या नंबर तर मला एवढं आकर्षण झालं. आता पण मी काल बाहेर गेले की 9 900, 8000, 7000 असे दिसू लागले. पहिले मला 2 अंक दिसायचे तर मी म्हणायची मला 100, 900 का बरं दिसत नाही, 999 का बरं दिसत नाही. आता मला 9000 दिसायला, 33, 33 तर ते 33,000, 77,000 दिसते. खरंच खूप इतका आनंद दिलाय तुमच्या या कोर्सनं मला, माझे जीवन पूर्ण बदलून टाकलंय. आणि प्रत्येक वेळेस मला स्वामींचा आणि तुमचा आशीर्वाद मिळत असतो. खूप खूप आनंदी आहे ताई मी, खूप आनंदी आहे. मी खूप डिप्रेशन मध्ये होते. मी तुम्हाला म्हणजे मागच्या याच्यामध्ये सांगितलं, मुलगी गेली, मुलगी गेल्यानंतर भाऊ गेला एकुलता एक, आई गेली, आणि मला असं वाटायला लागलं की चला आता आपण एकटं राहिलोय. आणि याच्यानंतर मला तुमचा कोर्स जॉईन करायला भेटला. मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे, खूप आभारी आहे. ताईंनी मला ते तुमच्या स्वामींनी मला तुमच्यापर्यंत पाठवलं आणि ताईंनी मला इतकी माझ्या जीवनामध्ये उभारी दिली, तर खरंच खूप खूप आभारी आहे मी तुमचं. माझं काहीतरी नातच होतं, पूर्वजन्मीचं काहीतरी ऋणानुबंध होतं म्हणून आपण एकत्र आलो. खरंच खूप आभारी आहे मी.
मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला खूप सुंदर अनुभव आले. गंगाच्या किनारी काय अनुभव आला?
गंगेच्या किनारी गेले ना ताई मी तिथं, म्हणजे आता मी पहिले हरिद्वारला गेले तर ते हरिद्वारला असं म्हणजे एक कठडा होता, तिथून आरती करायला भेटली, असं म्हणजे समोरूनच आरती करायला भेटली. पण ज्यावेळेस मी उज्जैनला गेले ना त्यावेळेस ते लोकांनी म्हणलं, ताई तुम्ही आरतीचं ताट घेता? अरे बापरे, मला इतका आनंद झाला काय सांगू. मी आरती करताना माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि त्यांनी होऊन विचारलं की ताई तुम्ही आरतीचं ताट घ्या म्हणे. मला खूप सुंदर तो व्हिडिओ टाकला होता आपल्या याच्यावर.
नक्कीच नक्की ग्रुपमध्ये पाठवा, सगळेजण ऐकतील, पाहतील, व्हिडिओ पण बघतील, दर्शनही होईल त्यांना.
हो. हो.
आणि तुम्ही नेमकी कसं चातुर्मासाच्या ह्याच्यामध्ये, गणपतीच्या ह्याच्यामध्ये गेला तेव्हा सकारात्मक ऊर्जाही होती.
हो, हो.
तुम्ही जे काही सेवा करताय ती पुण्यास आली.
नाही मला माझं म्हणजे ते
खूप सुंदर आरतीचं ताट वगैरे सगळे अनुभव फारच सुंदर आहेत.
आमचे हो हो, खूप सुंदर. मला इतका आनंद. पिठापूरला सुद्धा ताई तसाच मूळ पादुकांचं दर्शन झालं. मूळ पादुकांचं दर्शन सकाळी 5 ते 6 मध्ये असतं, नेमकं आम्हाला माहित नव्हतं ते, पण अचानक मूळ पादुकांचं दर्शन झालं. श्रीशैलमला सुद्धा मूळ पिंडीचं दर्शन झालं आम्हाला.
वा, किती भाग्यवान आहात.
खूप सुंदर.
खूप सुंदर.
खरंच मी स्वतःला खरंच भाग्यवान समजते आणि हे तुमच्यामुळं, कारण मी प्रत्येक वेळेस एंजलला बोलत होते, रेकी मातेला बोलत होते, स्वामींना बोलत होते की माझे दर्शन, माझी यात्रा, माझा ग्रुप सगळा सुखरूप आणि आनंदाने घरी आला. कोणाला सर्दी पण नाही झाली.
किती छान, किती छान, मस्त.
खूप खूप सुंदर.
तुमचा हा अनुभव ऐकून सगळ्यांना खूप छान वाटलं आणि तुम्ही सगळं मनसोक्त आमच्याशी शेअर केलं त्याबद्दल मी तुमची आभारी आहे.
हा, मला
कारण की असे अनुभव कोणी पटकन सांगत नाही, पण तुम्ही आपल्या ग्रुपमधल्या महिलांसाठी सांगितले त्यासाठी मी तुमची आभारी आहे.
अहो मला कधीच बोलायचं होतं तुम्हाला मला.
हां बोला ताई.
मी खूप बोलणार होते, असं असं वाटायचं कधी सांगाल ताईला, कधी सांगाल, पण माझ्याही मागे काम, नवरात्र लगेच आणि तुमच्याही मागे थोडं सेवा वगैरे, दुपारी पण थोडं सेवा घेतल्या जाते, थोडंसं हे होतं, मग थोडा टाइमपास होतो.
हो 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 हो. बरोबर आहे, बरोबर आहे. काही नाही.
चला, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
सगळ्यांना ताईंचा अनुभव समजला, ऐकला. ताई फोटो पाठवतील, प्रत्येकाने दर्शन घ्या आणि सगळ्यांनी ताईंना धन्यवाद सांगा की त्यांनी खूप आपल्याला अनुभव सांगितले, त्यासाठी त्यांना धन्यवाद म्हणूया आपण.
हो. हो.